ए चला करू मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान. एकदम करेक्ट. चला करू मतदान, मतदान, मतदान. आल्या आल्या निवडणुका, करू नका दुर्लक्ष. लोकशाहीचा हा सण हाय, राहूया कर्तव्य दक्ष. म्हणून करा मतदान, मतदान, मतदान. अन चला करू मतदान, मतदान, मतदान. नाही बघायची जात पात, वाया जात मत. हाय तू सुज्ञ, कर विचार, होईल फ्युचर ब्राईट. म्हणून करा मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान. विकासाचा ज्याला ध्यास, त्यालाच मत द्या भारी. लावू लावू शाई लावू, केंद्रावर जाऊ. जाऊ जाऊ सोबत जाऊ, आन मत देऊ. जपूया आपण भान, ठेवूया जाण.
आज आपण मतदान जनजागृती अभियानांतर्गत एकत्र जमलेलो आहोत, कारण आपली लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे. दिनांक 20 मे रोजी आपल्याला सर्वांना मतदानासाठी जायचं आहे. परंतु मतदान हा संविधानाने दिलेला आपल्याला हक्क आहे, त्याच पद्धतीने आपली ती जबाबदारी देखील आहे. कारण योग्य उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा असेल आणि आपल्या समस्यांचं निराकरण जर आपल्याला करायचं असेल तर योग्य उमेदवार त्या ठिकाणी जाणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक वेळी आपण त्या ठिकाणी मतदानाला गेल्यानंतर गर्दी असते किंवा आपले इतर कामं असतात, म्हणून आपण कंटाळा करतो. परंतु तसं न करता प्रत्येकाने मतदान हा हक्क बजावणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच ही जनजागृती मोहीम आपण हाती घेतलेली आहे आणि प्रत्येकाने ते प्रण प्रतिज्ञा करायची आहे की आपण या वेळेला मतदान करणारच. मी या ठिकाणी म्हणेल की मी मतदान, आपण सर्वांनी म्हणणार, करणारच. मी मतदान, मी मतदान. धन्यवाद.